चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातल्या पेंढरी येथे राहणाऱ्या या आहेत वनिता राऊत. अखिल भारतीय मानवता पक्षाच्या वनिता राऊत या चंद्रपूर लोकसभेच्या रणात उरलेल्या उतरलेल्या पंधरा उमेदवारांमध्ये समाविष्ट आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज सादर केल्यानंतर खासदार झाल्यास आपल्या आश्वासनांच्या यादीत स्वस्त धान्य दुकानातून आनंदाच्या शिध्यासह दारू आणि बिअरची विक्री करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. यासोबतच रोज बेरोजगार युवकांना दारूचे परवाने वितरित करण्याबाबतही त्या ठाम आहेत. याआधी वनिता राऊत यांनी चिमूर विधानसभेची निवडणूक लढवत दारू, बिअर आणि मद्य याविषयीची आपली आश्वासने लोकांपुढे ठेवली होती. मात्र त्यांची अनामत रक्कम जप्त झाली होती. देशाचे भाग्य ठरवणारी निवडणूक म्हणजे लोकसभा निवडणूक. देशाशी निगडीत जनतेच्या ज्वलंत प्रश्नांवर उमेदवार सभा मैदान गाजवत असतात. मात्र वनिता राऊत यांच्या या आश्वासनाची लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात चांगली चर्चा होत आहे.
माझी मागणी आहे की अं, जसा सरकार अं, आनंदाचा शिदा देतो सणासुदीला, म्हणजे दिवाळी असो, चौदा एप्रिल असो, असे जे काही म्हणजे अंदामदात सण येतात त्या सणानिमित्ताने आनंदाचा शिदा सरकार देतो. त्या आनंदाच्या शिद्याबरोबर अं, सरकारने गोरगरिबांना अं, बियर, बिस्की असे मोठे मोठे भारी भारी अं, दारूचे जे पदार्थ आहेत त्यांनी ते आनंदाच्या शिदाबरोबर द्यावे असे माझे म्हणणे आहे. जरी का सरकारने ते नाही दिले आणि जर चंद्रपूर क्षेत्रातल्या लोकांनी जर मला खासदार बनवलं तर मी खरंच सांगते की म्हणजे मी माझ्या खासदार निधीतून मी त्या माझ्या गोरगरीब दारू पिणाऱ्या लोकांना बियर, बिस्किट, पाच आनंदाच्या शिद्याबरोबर देणार एवढं आश्वासन देत आहे.